खोपोलीतील शासकीय विश्रामगृह अनेक वर्षापासून बंद,उपमुख्यमंत्री अजित पवारांची झाली पंचाईत, फ्रेश होण्यासाठी गाठले पोलीस स्टेशन. खोपोली शहरातील शासकीय विश्रामगृह एक दशकापासून बंद असून इमारतीची दुरावस्था झाली आहे. अंधाराचा फायदा घेत बंद विश्रामगृह तळीरामांचा अड्डा बनला असून गैरप्रकार सुरू आहेत. दरम्यान राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार पुण्याकडे जात असताना फ्रेश होण्यासाठी शासकीय विश्रामगृह बंद असल्याने थेट खोपोली पोलीस ठाण्यात पोहोचले. मुंबई पुणे जुन्या राष्ट्रीय महामार्गालगत खोपोली शहरात मोक्याच्या ठिकाणी अडीच एकर जागेत हे विश्रामगृह आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या ताब्यात असलेल्या विश्रामगृहाची दुरावस्था झाली आहे. विश्रामगृहाची संरक्षक भिंत ढासळलेली असून विश्रामगृहाच्या लोखंडी प्रवेशद्वाराला मोठे दगड लावून आधार देण्यात आला आहे. विश्रामगृहाचा परिसर पूर्णपणे पाळापाचोला आणि कचऱ्याने भरून गेलाय. या ठिकाणी खानसामा आणि सुरक्षा रक्षक नसल्याने रात्रीच्या वेळेस या इमारतीचा गैरवापर होत आहे. खोपोलीत जागेचे भाव गगनाला भिडले असताना सार्वजनिक बांधकाम विभागाच्या ताब्यातील अडीच एकर जागेत असलेले विश्रामगृह मरणासन्न अवस्थेत आहे. मागील आठवड्यात मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर वाहतूक कोंडी होती. त्यामुळे राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाहनांचा ताफा जुन्या महामार्गावरून वळवण्यात आला. अजित पवारांनी खोपोलीतील शासकीय विश्रामगृह बघून फ्रेश होण्यासाठी वाहनांचा ताफा थांबवण्याचे आदेश दिले, परंतु शासकीय विश्रामगृह नसल्याने त्यांची मोठी पंचाईत झाली होती. त्यानंतर रात्री साडेदहा वाजण्याच्या दरम्यान अजित पवारांच्या वाहनांचा ताफा थेट खोपोली पोलीस ठाण्यात पोहोचल्याने पोलिसांची चांगलीच तारांबळ उडाली होती. वरिष्ठ पोलीस निरीक्षक शीतल राऊत यांनी अजित पवारांचे स्वागत करत व्यवस्था केली. रात्री अचानक खोपोली पोलीस ठाण्याला भेट दिल्यानंतर पोलीस ठाण्यातील व्यवस्था पाहून अजित पवार यांनी राऊत आणि त्यांच्या टीमचे कौतुक केले आहे. Sandeep Ohal, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.